नमस्ते मुलांनो. तुम्हाला जसं की माहिती आहे की आपल्या शाळेमध्ये शून्य टक्के कचरामुक्त शाळा हा प्रकल्प राबवला जात आहे. तर या प्रकल्पामध्ये अर्चना मॅडम आपल्याला मार्गदर्शन करायला आल्या होत्या, आठवतंय ना तुम्हाला? तर मॅडमने आपल्याला सांगितलं होतं बघा, सर्वांनी स्टीलचे डबे आणायचे, आठवतंय आहे की नाही? स्टीलचे डबे आणायचे आणि पाण्याच्या बाटल्या सुद्धा आपण स्टीलच्या आणायच्या आहेत. आणि जेवताना आपण सोबत काय ठेवायचं आहे? एक छोटासा रुमाल ठेवायचा आहे, तो रुमाल अंथरायचा आहे. तर आज आहे शनिवार आणि सोमवारी म्हणजे सोमवारपासून ते शनिवारपर्यंत फक्त आठवडाभरच मी तुमचं चेकिंग करणार आहे. आणि तेवढ्या आठवडाभराच्या चेकिंगने पाच सहा दिवसाने सुद्धा परिणाम होईल. तुमचे डबे आपण छान एका रांगेत मांडणार आहे, पाण्याच्या बाटल्या मांडणार आहे. फक्त ह्या दोन गोष्टींमध्ये सुरुवातीला आपण प्लास्टिक वापरायचं नाही असं ठरवायचं. खरं तर आपला प्रकल्प काय आहे? शून्य टक्के कचरामुक्त शाळा आहे. आपण आजूबाजूला बघतो तो कचरा सगळा कशाचा आहे? प्लास्टिकचा खूप आहे. आणि आपल्याला सुरुवातीला घात कशावर करायचा आहे? प्लास्टिकवर घावा घालायचे. प्लास्टिक आम्ही वापरणार नाही. मग सुरुवातीला वापर सगळ्यात जास्त आता होतोय बघा, बाटल्यांचा वापर होतोय, पाण्याच्या बाटल्या, कोकोकोलाच्या बाटल्या, द्रवपेय द्रव जी आहेत ती सुद्धा प्लास्टिकमध्ये आपल्याला मिळतात. तर त्यासाठी आपण काय करूया, सोमवारी सर्वांचं चेकिंग करू. सगळ्यांनी स्टीलचे डबे आणायचे आहेत सोमवारपासनं आणि नंतर पुन्हा कंटिन्यू आणत राहायचे आणि पाण्याच्या बाटल्यासुद्धा आपण स्टीलच्या आणायच्या आहेत. आणि दुसरा पुढच्या आठवड्यामध्ये एक गोष्ट मी करणार आहे की एक आपण दिवस ठरवूया, बँग ऑन म्हणूया त्या दिवसाला, आणि त्या दिवशी आपण सगळ्यांनी दप्तर आपली चेक करायची. म्हणजे आपला पार्टनर, को पार्टनर आपलं दप्तर चेक करणार आणि ह्या दप्तरामध्ये प्लास्टिकची कुठलीही वस्तू असता कामा नये. तो दिवस अचानक जाहीर केला जाईल, तो दिवस अचानक जाहीर केला जाईल. त्या दिवशी तुम्ही चेक करायचं एकमेकांच्या दप्तरांमध्ये काय प्लास्टिकचं आहे का. अगदी मी माझी पर्स सुद्धा तुमच्यासमोर उघडी करेल की मी सुद्धा त्या प्रकल्पामध्ये आहे, की त्यामध्ये माझ्या पर्समध्ये कुठलीही प्लास्टिकची वस्तू सापडता कामा नये. आता मी तुम्हाला सांगितलं की पुढच्या आठवड्यामध्ये एक दिवस असणार आहे, म्हणजे तुमच्या डोक्यामध्ये आता विचारचक्र सुरू झाले असतील की बापरे माझी प्लास्टिकची कंपॉस आहे, अरे बापरे आता माझं प्लास्टिकचं काहीतरी असं आहे, पिशवी आहे. फक्त या प्लास्टिकसाठी अपवाद म्हणून आपण ठेवूया की आपले जे पेन आहे हे प्लेन प्लास्टिकचे आहेत, हो की नाही? तिथे आपण स्टीलचा किंवा दुसऱ्या धातूचा उपयोग करू शकत नाही आहे सध्या. त्यामुळं फक्त प्लास्टिकचा पेन आणि प्लास्टिकची पट्टी, कंपॉस नाही, प्लास्टिकची पट्टी आणि प्लास्टिकचं जे सामान आहे तुमचं भूमितीचं, त्यांनाच फक्त आपण अपवाद देणार आहोत. बाकी कोणतीही वस्तू तुमच्या बॅगेमध्ये प्लास्टिकची सापडता कामा नये. येतंय लक्षात? आत्ता पावसाळा सुरू आहे म्हणून छत्रीची मूठ सुद्धा प्लास्टिकची आहे, ती सुद्धा चालेल, पण इतर कोणतीही गोष्ट प्लास्टिकची तुमच्या दप्तरात सापडता कामा नये. त्यामध्ये प्लास्टिकची बॉटल नको, प्लास्टिकचा डबा नको, प्लास्टिकची कंपॉस नको. बघा दिसली आहे मला तिथं कं-, प्लास्टिकची कंपॉस, आणि ती सोमवारपासून दिसणार नाही. कोणत्याही दिवस मी सांगेल की चला आता आपण चेकिंग करूया, आणि हे चेकिंग आपलं लाईव्ह शूटिंग असणार आहे. ओके, चलो, thank you. आणि सर्वजण आपण ह्या शून्य टक्के कचरामुक्त शाळेमध्ये जोमाने सहभाग घ्यायचा आहे. त्यांना खूप खूप शुभेच्छा.